पटापट पटापट या व्हिडिओला लाईक करा. एका मिनिटाचा व्हिडिओ आहे, एका मिनिटात सर्वात मोठी खुशखबर सांगतो लाडक्या बहिणींनो. हो, एका मिनिटात काय आहे खुशखबर समजून घ्या. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता सुरू. नुकताच तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता आला, परंतु आता तुमच्या खात्यामध्ये पुन्हा पंधराशे रुपये येणे सुरू झाले. आता जे पंधराशे रुपये सुरू झाले, सोळावा हप्ता आला का? हे बघा, वीस जिल्हे, वीस जिल्ह्यात हप्ता आला. अशी माहिती सध्या तुम्हाला सोशल मीडियावरती सांगितली जातं की एवढ्या जिल्ह्यात हप्ता पुन्हा सुरू झाला, तेवढ्या जिल्ह्यात सुरू झाला. फक्त सप्टेंबरचा हप्ता आलेला आहे, ऑक्टोबरचा हप्ता त्यासोबत आलेला नाही. ऑक्टोबरचा हप्त्यासाठी वेळ आहे अजून. ओके, दिवाळीनंतरच आता तुम्हाला ऑक्टोबरचे पंधराशे रुपये भेटणार आहे लाडक्या बहिणींनो. ही होती सत्य माहिती, महत्त्वाची माहिती लाडकी बहीण योजनेसंदर्भात.